मित्रांनो, आज आपण एका शिक्षकी सेवेतून निवृत्त झालेल्या दाम्पत्यांच्या प्रयोगशील शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. शेतीच्या कामाची आवड असलेले हासे दाम्पत्य सौ कालिंदी हासे व श्री रामलाल हासे अतिशय मेहनती आहे. यांच्या मेहनतीतून फुललेल्या नंदनवनास भेट देण्याचा योग आज आपणास आलेला आहे. यांच्या परसबागेतील आंब्याच्या झाडांच्या आधारे संगोपित केलेल्या काळी मिरी शेतीची यशोगाथा जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. ही काळी मिरी आपण आपल्या किचनमध्ये हमखास वापरतो. या काळ्या मिरीचं महत्त्व एकेकाळी सोन्यापेक्षाही जास्त होतं. ते कसं काय हे मी तुम्हाला सांगतो. काळी मिरी ही आपणास कोकणात विशेष करून पाहायला मिळते. ही काळी मिरी पूर्वी भारताच्या व्यापाऱ्यांनी प्रथम युरोपमध्ये नेली. त्यावेळेस त्या ठिकाणी मसाला नव्हता, तर ही मिरी त्या ठिकाणी श्रीमंतीचं प्रतीक म्हणून मानलं जात असत. चला तर मित्रांनो, कोकणातील हा काळा मिरीचा प्रकार आपल्या अकोल्यात कसा यशस्वी झाला ते जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय बळीराजा. आज आपण मसाल्यातील सर्वात महत्त्वाचा पदार्थ काळी मिरी. काळ्या मिरीला मसाल्याची राणी म्हणून ओळखलं जातं. या काळ्या मिरीचं उत्पादन सर्वप्रथम अकोले तालुक्यामध्ये हा म्हाळादेवी या गावी घेतलं गेलेलं आहे. म्हाळादेवीचे रामलाल हासे सर यांच्या या प्रयोगशील शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्याला ही कल्पना कशी सुचली?
तर या पाठीमागं अकोले तालुका कृषी विभाग यांची फार मोठी मार्गदर्शन आणि कृपा आहे. तर दोन हजार वीस साली आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या प्रयत्नातून तत्कालीन कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, कृषी आत्माचे कृषी तंत्रज्ञ बाळनाथ सोनवणे आणि कृषी मंडल अधिकारी बाळासाहेब बांबळे यांच्या सर्व प्रयत्नातून दोन हजार वीस साली अकोले तालुक्यातील प्रयोगशील वीस शेतकऱ्यांची सहल कोकण दर्शनासाठी आयोजित केली. तर त्या सहलीमध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दापोली कृषी विद्यापीठ, वेंगुर्ला कृषी संशोधन केंद्र, सावंतवाडी, मालवण, नंतर अशा महत्त्वाच्या भागांना भेटी दिल्या आणि त्या भेटीतून भेटीमध्ये आम्ही काळी मिरी, नारळ, सुपारी, काजू, फणस या सर्व बागा पाहिल्या आणि या बागा पाहताना काळी मिरीनं थोडंसं मन मोहून घेतलं की अशा प्रकारची काळी मिरी आपल्याकडे येऊ शकेल का, असा विचार करून आम्ही तेथे वेंगुर्ल्यावरून साधारण आठ रोपं परत येताना घेऊन आलो आणि तिची लागवड जूनमध्ये दोन हजार वीस साली केली.
म्हणजे साधारण या अं, मिरीचे बियाणं तुम्ही अं, कोकणामधून आणले.
वेंगुर्ल्यावरून ही रोपं आम्ही विकत आणली. साधारण त्यावेळेस शंभर रुपयाला एक रोप याप्रमाणे आठ रोपं आणली आणि ती जूनमध्ये या ठिकाणी अतिशय शास्त्रीय पद्धतीनं त्याची लागवड केली. साधारण दोन तीन फुटाचा खड्डा खोदून त्यामध्ये जंतुनाशक, कीटकनाशक औषधं टाकून त्यामध्ये कंपोस्ट खत, गांडूळ खत यांनी भरून ते पूर्ण बेड ओला करून त्यामध्ये अतिशय अलगदपणे का काळ्या मिरीचं रोप साधारण आंब्याच्या खोडापासून दोन चार फुटावर लावलं आणि साधारण दोन तीन महिन्यामध्ये त्याचे फुटवे सुरू झाले आणि ते रोप हळूहळू आंब्याच्या आश्रयानं वर अतिशय वेगानं चढत एक वर्षामध्ये चांगल्या प्रकारे त्याचा विस्तार झाला.
सर, या मिरीचा अं, हा वेल पद्धतीमध्ये असतो, वेल असतो, बरोबर?
हो.
आणि त्याला आधारासाठी दुसऱ्या झाडाची गरज असते.
हो.
पण मग त्याची जर स्पेशल लागवड जर करायची असली तर ती कशी केली जाते? मांडव घालून का कशा पद्धतीने?
तर हे वाढण्यासाठी आधाराची आणि सावलीची गरज लागत असते.
हम्म, हम्म.
तर मग कोणतेही झाड असेल तर त्या झाडावर ते वाढू शकतं आणि आपल्याला नैसर्गिक कृत्रिमरित्या जर बाग डेव्हलप करायची असेल तर त्यामध्ये पॉली हाऊस करून पॉली हाऊसमध्ये त्याला आधाराची व्यवस्था जर केली आणि वातावरण जर टेम्परेचर मेंटेनन्स केलं तर पॉली हाऊसमध्ये ही सुद्धा येऊ शकते.
सर, मला एक सांगा, मिरीच्या लागवडीपासून तर मिरीची पूर्ण काढणीपर्यंत हा कालावधी किती अं, असतो?
लागवड केल्यानंतर दोन वर्षानंतर फळाची लाग फळ येण्यास प्रारंभ होतो. चांगल्या प्रकारे वेल जर पोसली, तिला खत पाणी जर चांगल्या प्रकारे दिलं तर दुसऱ्या वर्षी ती फळ द्यायला प्रारंभ करते. साधारण मेमध्ये त्याचे फळांचे लंगर सुटतात. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत ते फळं परिपूर्ण होतात आणि ऑक्टोबरच्या दरम्यान, नोव्हेंबरच्या दरम्यान ते लागलेले लंगर अतिशय परिपूर्ण होतात. त्यातील काही लंगर पिवळे होतात, लाल होतात. एकदा ते लाल झाले की ती परिपूर्ण झाली असा संकेत मिळतो आणि मग त्यावेळेस सर्व फळं एकदम काढून घेतात आणि काय साधारण मग दरवर्षी अशा प्रकारे तिचं उत्पन्न सुरू होतं. जसजसा वेल वाढेल, त्याचा विस्तार वाढेल, त्याप्रमाणे फळांची संख्या, गोपरांची संख्या वाढते आणि उत्पन्नामध्ये भरमसाठ वाढ होते. तर आज हे वेल पाच वर्ष झाल झालेत. पहिले दोन वर्ष त्यांच्या डेव्हलपमध्ये गेले आणि तिसऱ्या वर्षी उत्पादन सुरू झालं. तर पहिल्या वर्षी साधारण चार पाच किलो मिरी निघाली होती. दुसऱ्या वर्षी साधारण आठ किलो निघाली आणि चालू वर्षी तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षामध्ये या आम्हाला दहा किलो ओली मिरी मिळाली आणि या दरवर्षी हे उत्पन्न अशा प्रकारे वाढत जाणार आहे आणि त्याला कोणत्या प्रकारचं खत, औषध किंवा कीटकनाशकं, रासायनिक खतं वापरलेले नाहीत. हे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीनं, सेंद्रिय पद्धतीनं आलेलं हे पीक आहे. आम्ही फक्त पाणी देण्याचं काम करतो. जमिनीमध्ये प प्रारंभी जे सर्व मटेरियल टाकलं आहे त्याच्या आधारे आतापर्यंत हे वेल अतिशय जोमानं वाढत आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ह्या मिरीची काढणी कशा प्रकारे होती आणि मिरी काढल्याच्या नंतर तर ती हिरवीच असते, बरोबर?
हो.
आणि पण मग हिरवी असेल मग ती काळपट जी बाजारात येते किंवा आपण घरामध्ये स्त्रिया ज्या भाजीला वापरतात त्यावेळेस ती मिरी काळी असते, तर ही कशा प्रकारे हिरव्यापासून काळी, त्याच्यावरती प्रक्रिया कशी केली जाते हे विशेष महत्वाचे ते सांगा.
हो. काळी मिरीची फळं पाडी लागली की पाडी लागल्यानंतर त्यांचा रंग पिवळसर होतो, लालसर होतो. एकदा काही घड लालसर झाले याचा अर्थ ती परिपूर्ण झाली, पाडी लागली. मग अशा वेळी एकदम सर्व फळं उतरून घ्यायची. उतरल्यानंतर जे लंगर असतात ते त्यांची सर्व फळं सुट्टी करून सुट सुट्टे करायची आणि सुट्टी केल्यानंतर ती फळं एका उपरण्याच्या उपरण्यामध्ये त्याची पुरचुंडी बांधायची आणि ती पुरचुंडी उकळत्या पाण्यामध्ये काही सेकंद बुडवून परत वर काढायची आणि वर काढल्यानंतर सावलीमध्ये ती फळं सुकवली का सुकल्यानंतर त्यांचा रंग सर्वांचा एकदम काळा होऊन जातो आणि ती सुकल्यानंतर, वाळल्यानंतर ती विक्रीसाठी पूर्णपणे तयार होते.
पूर्णपणे का उकळण्यासाठी पाण्यात नाही टाकायची, नॉर्मली ती फडक्याने त्या दहा वीस सेकंद बुडवून मग घ्यायची.
हा.
जास्त हे गेल्यानंतर त्याच्यावरच सगळं हे निघून जात.
हा.
तो कसा प्रकार आहे?
तर ही जी काळी मिरची शेवटची प्रोसेस आहे ती अतिशय नाजूक आहे. का पाणी उकळत ठेवायचं आणि त्या उकळत्यामध्ये आपण जी पुरचुंडी बांधतो ती बुडवायची आणि एक अर्धा मिनिटामध्ये ती वर काढून बाहेर सुकत टाकायची. जर आपण जास्त वेळ जर पाणी उकळत्या पाण्यामध्ये जर ठेवली तर तिचा सर्व अंश त्या उकळत्या पाण्यामध्ये उतरतो आणि वरचं जे टरफल असतं ते सुद्धा जास्त उकळलं गेलं तर ते सुट्टं होतं आणि फळं एकदम काय होतात, ठिसूळ होतात. त्यामुळं पुरचुंडी काही अर्धा मिनिटच त्यामध्ये पाण्यामध्ये ठेवायची आणि पटकन वर काढून ती सुकत टाकायची, अशी तिची प्रोसेस आहे. यामध्ये जर काही चुका झाल्या तर ती नंतरची फळं एकदम ठिसूळ बनतात आणि ते थोडेसे हात लावले तरी ते मग ते फळ काय होतं, ते त्याचं ठिसूळपणा वाढतो,
आणि त्यामध्ये फक्त मग बीज शिल्लक राहतं आणि मसाला वरचा मसाल्याचा जो पापुद्रा आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो, मग ती वापरण्याजोगीच नसते.
पूर्ण नाही होत.
सर, हा अकोले तालुक्यामध्ये सर्वप्रथम तुमचाच प्रयोग असेल काळी मिरीचा.
हो हो
मला तर आतापर्यंत कुठेही वाचायला किंवा ऐकायला भेटलं नाही. तर मला एक सांगा, हा काळी मिरीचा प्रयोग तुम्ही या ठिकाणी राबवला, त्याच्यानंतर आतापर्यंत ह्या तुमच्या प्रयोगाला कोणी कोणी आणि कशा कशा भेटी दिल्या?
हो हो बरोबर. हा. ची प्रशंसा झाली, बऱ्याचशा लोकांच्या कानावर गेलं आणि त्यामुळं आवर्जून अहमदनगर जिल्हा कृषी अधिकारी शिवाजीराव जगताप यांनी खास या ठिकाणी भेट दिली आणि भेटी दिल्यानंतर सर्व येथील परिसर पाहिला आणि थोडे काही मोलाचं त्यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर महारा महाराष्ट्र कृषी समाजचे अध्यक्ष सुभाषराव नलांगे यांनी सुद्धा या ठिकाणी भेट देऊन काळ्या मिरीची पाहणी केली आणि भारतामध्ये जो कृषक समाज आहे या कृषक समाजाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी या काळी मिरीला भेट दिली, प्रत्यक्ष चाचपणी केली, खाऊन पाहिली, तोडून पाहिली. त्यानंतर आपल्या तालुक्यामधले नामवंत वकील ॲडव्होकेट के डी धुमाळ यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली. नंतर कृषी विभागाचे सर्वस्तरीय अधिकारी या ठिकाणी अनेक वेळा येऊन पाहणी करून गेले आणि वेळोवेळी मार्गदर्शन करून गेले आणि त्यांच्या या सर्व सहकार्यामुळं आज आपण हा सर्व यशस्वी प्रयोग केला आहे.
सर, मला एक सांगा की कुटुंब चालवताना प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषामागे हा स्त्रीचा हात असतो, त्याप्रमाणे मॅडम आपल्यासोबत आहे. हे सगळ्यांना कळतंय की मॅडमचा तुमच्या या कामामध्ये नव्याण्णव टक्के श्रेय मॅडमचं आहे. मला असं सांगा की मॅडम व्यतिरिक्त ह्या प्रयोगाला कुणाचा कुणाचा तुम्हाला सपोर्ट किंवा साथ आणि पाठिंबा आहे?
कठीण असा यशस्वी प्रयोग करण्यापाठीमागं आमच्या सर्व कुटुंबातील घटकांचे खूप परिश्रम आहे. विशेष करून माझ्याबरोबर सदैव मॅडम यांची साथ सदैव असते. त्याचप्रमाणे आमचे थोरले बंधू भाऊजाई हे खूप परिश्रम घेतात की वेळोवेळी पाणी मा पाणी घालणं, देखभाल करणं, राखण करणं हे त्यांचं खूप मोठं काम आहे. त्यांच्या या कामातूनच सर्व यश यशस्वीता प्राप्त झाली आहे. त्याचप्रमाणे आमच्या कुटुंबातले इतर घटक, मुलं असतील, पुतणे असतील, हे जर कधी गावाकडे आले तर त्यांचं आल्यानंतर ते सुद्धा कामाला लागतात. मग साफसफाई असेल, पालापाचोळा गो गोळा करणं असेल, खत टाकणे असेल, अशी किरकोळ कामं न सांगता सर्वजण आपापल्या परीनं करतात. आणि यामुळं या सर्वांच्या सहकार्यातून हा अतिशय अवघड परिश्रम पूर्वक हा प्रयोग आमच्या कुटुंबाने यशस्वी केलेला आहे.
असं हे सगळं ऐकल्याच्या नंतर मला असा प्रश्न विचारायचा आहे का ह्या तुमच्या प्रयोगशीलतेतून आपल्या अकोले तालुक्यातील बाकी उत्सुक असणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
तर शेतकऱ्यांनी आपल्या घरापुढं, दारापुढं, शेती बांधावर, शेतीमध्ये जिथं झाडं असतील त्या ठिकाणी रोपं लावून काळ्या मिरीचं उत्पादन घेतलं पाहिजे की जेणेकरून आपली वर्षभराची जी गरज आहे ती गरज भागून आपल्याला त्यापासून आर्थिक उत्पन्न कसं मिळेल या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी या काळ्या मिरीकडं पाहणं गरजेचं आहे, पाहणी कर करणं गरजेचं आहे.
अं, मॅडम, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. सरांनी ही कल्पना अं, जेव्हा मांडली तुमच्या समोर तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय होती?
काळ्या मिरीचं ज्या वेळेला त्यांनी प्रयोग करायचं ठरवलं त्यावेळेला मला खूप आनंद झाला, कारण आपल्या भागामध्ये कोकणातल्यासारखं वातावरण असल्यामुळं आपल्याकडे ते यशस्वी होऊ शकेल असं मला निश्चितच वाटलं होतं आणि त्या त्याप्रमाणे मी त्यांना मोलाची साथ दिलेली.
मॅडम, माझा तुम्हाला दुसरा प्रश्न असा राहील, तुमचं घर सांभाळून आणि सरांना यासाठी जी तुम्ही साथ देता त्याबद्दल आम्हाला थोडंफार सांगा.
मी माझी घरातली सर्व कामं करून मी सरांबरोबर पिशव्या भरणे, पिशव्यांमध्ये माती भरणे, खत घालणे आणि त्यामध्ये रोपा रोपाची रोपण करणे या गोष्टी मी त्यांच्याबरोबर आनंदाने करत असते. झाडांना पाणी देण्याचं मला खूप आनंद होतो. झाडांना पाणी देताना, रोपांना पाणी देताना त्या ज्या वेळेला त्या वेलीला दोन पानं फुटतात त्यावेळेचा आनंद हा सर्वात जास्त असतो, कारण ती वेल वाढी लागलेली असती हे त्याच्यावरून आमच्या लक्षात येतं. आणि म्हणून मी नेहमी त्यांच्याबरोबर सतत कार्यरत असते. कितीही त्रास झाला तरी आम्ही आमचं काम काही सोडत नाही.
मॅडम, मी अ, सरांनाच विचारलेला एक प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही अ, एवढं सर्व जबाबदारी पार करून सरांना ह्या प्रयोगासाठी किंवा या काळ्या मिरीच्या उत्पादनासाठी खूप अशी मोलाची साथ देता, पण मला एक असं सांगायचं की तुम्ही महिला वर्गांना यातून काय संदेश देऊ इच्छिता?
महिला वर्गाला मी असा संदेश देते की आपण आपल्या परसबागेमध्ये प्रत्येकाने जर काळ्या मिरीचं एखादं रोप रा लावलं आणि त्याची जोपासना केली तर आपल्याला नैसर्गिकरित्या पिकवलेली काळी मिरी आपल्या मसाल्यात वापरता येतील. आणि हा माझा मोलाचा संदेश सगळ्या स्त्रियांना मी देते, कारण याच्यासाठी काही फार कष्ट घ्यावे लागत नाहीये. फक्त रोपाची जोपासना करणे हेच आपलं काम असतं आणि त्याला वेळोवेळी पाणी देणं, खताचा फार फार काही त्याला गरज नसते, कारण झाडाचा जो पालापाचोळा असतो त्यातनं सेंद्रिय खत त्याला मिळतच असतं. पण जर आपण शेणखत टाकलं तर ते अतिउत्तम असतं. आणि म्हणून यासाठी आपला वेळ जर महिलांनी सहभाग घेतला यामध्ये तर खूप आपल्याला तर आनंद मिळतोच, पण आपण पिकवलेली मिरी आपल्याला आपल्या नातेवाईकांना, स्नेहींना देता येते, हा संदेश मी देते.
सर, अ, या अ, तुमच्या प्रयोगातून तुम्ही उत्पादित केलेल्या काळ्या मिरीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी तुमच्या पुढच्या योजना काय?
तर अकोले तालुक्यामध्ये अतिशय उत्कृष्टपणे हे काळी मिरी येते आणि भरघोस उत्पन्न मिळू शकते. यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं ही लावणं गरजेचं आहे. ब परंतु त्यांच्यापुढे असा प्रश्न आहे की रोपांचा प्रॉब्लेम आहे की कोकण विद्यापीठातून रोपं आणली तर आणल्यानंतर सुद्धा ती जगतील याची काही गॅरंटी नसते, कारण थोडासा वातावरणामध्ये प्रवासामध्ये त्यांचे खूप हाल होतात आणि ती रोपं आजारी पडून मग या आपल्या या ठिकाणी जगत नाही. तर त्यासाठी प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आणि प्रत्येक शेतकऱ्यांना रोपं मिळण्यासाठी आपण काळी मिरीची नर्सरी सुरू केलेली आहे. तर दरवर्षी आपण ही रोपं इथे तयार करतो. आपल्याच मातीत, आपल्याच पाण्यावर आणि आपल्याच हवामानामध्ये तो रोप तयार केल्यानंतर ते तुम्ही तालुक्यामध्ये कुठेही लावा, ते मरणार नाही, अतिशय जोमानं वाढणार. यासाठी प्रचार आणि प्रसार होण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी, शेतकऱ्यांनी काळी मिरीचं पीक घेण्यासाठी आपण अतिशय चांगली अशी रोपवाटिका तयार केली आहे. त्या रोपवाटिकेच्या माध्यमातून आपण हवेत हवा त्या शेतकऱ्यांना हवी तेवढी रोपं पुरवू शकतो. यासाठी आपण नर्सरीची योजना पुढे वाढवणार आहोत. असा एक आपला संकल्प आहे की जेणेकरून अकोला तालुका हा काळा मी काळ्या मिरीचा एक प्रकारे आगर तयार होईल असं माझी अपेक्षा आहे.
त्याचा ह्या पिकाचा चॉईस म्हणजे अं, ही निवड तुम्ही इथं अकोले भागात लावण्यासाठी केलेली, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छाच.
हं. हं. हं.
पण मला एक सांगा, मी आल्यापासून बघतोय कुठं आंबे आहेत, कुठं काजूची झाडं आहेत, कुठं अं, हे बरेच नारळ झाले, लिंबोणी झाले आणि अशी बरीच झाडं तुम्ही जोपासलीत. आता हे अं, हे कसलं फळ आहे?
माळुंग.
माळुंग म्हणजे लिंब, लिंब, लिंब म्हणजे आपले लिंबू असतं त्याच प्रकारातलं.
आपलं कागदी लिंबू असतं त्याच्याच फॅमिलीमधला आहे, परंतु कागदी लिंबापेक्षा याच्यामध्ये तीस टक्के अधिक गुणधर्म आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड नावाचा जो गुणधर्म आहे त्याचं प्रमाण खूप असल्यामुळं हे आरोग्याला एक संजीवनी म्हणून हे ओळखलं जातं.
हम्म.
आरोग्यामध्ये मानवाची सजीवाची एक आरोग्य संजीवनी म्हणून याचा उल्लेख आहे. हे खूप आजारावर रोगावर काम करतं की जेणेकरून याच्या सेवनानं माणसाचं, पशुचं, सर्व जीवांचं आरोग्य अतिशय सुदृढ आणि निकोप राहतं. त्यासाठी लोकांनी याचं जास्त सेवन करणं हे गरजेचं आहे.
सर, अ, आपण आपला अनमोल वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल मी माझ्या यूट्यूब मित्रपरिवार आणि यूट्यूब चॅनलच्या वतीने मी आपलं आभार मानतो.
तर आभार आम्हाला तुमचं मानणं कर्तव्य आहे, कारण तुम्ही तुमचा वेळ काढून आमच्या गावी आला, बराचसा अनमोल असा वेळ आमच्यासाठी दिला आणि आमची प्रसिद्धी करणार, त्यासाठी आम तुमचे आभार मानून आम्ही तुमचे ऋण व्यक्त करतो.
मित्रांनो, आज आपण प्रथमतःच एक अ, शेतीविषयक यशोगाथा आपण हासे सरांची बघितली. असाच पुढं वेगवेगळे प्रयोग आणि आपल्या तालुक्यात काय वेगळेपण आहे हे आपण पुढे पाहू आपल्या चॅनलवरती. पण माझी एक विनंती आहे की आपल्या या एकनाथ कोटकर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला अजून पुढे काम करण्यासाठी एक अ, ऊर्जा मिळेल. धन्यवाद.